नमस्कार. देवाचा गुरु बृहस्पती नवरात्रीच्या दरम्यान उलट फिरणार आहे. नऊ ऑक्टोबरला गुरु वृषभ राशीत वक्री होईल. पुढील वर्षी चार फेब्रुवारीपर्यंत तोच या स्थितीत राहील. गुरुच्या स्थितीत परिणाम सर्व राशींच्या लोकांवर होईल, परंतु तीन राशी अशा आहेत की ज्यांचं नशीब या काळात उजळू शकतं. या राशींच्या लोकांना नवीन नोकरीसह अचानक धनलाभ होऊ शकतो. या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या, जाणून घेऊया. मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी गुरुग्रहाची उलटी चाल शुभ ठरू शकते. या काळात तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतो. तुम्हाला नशिबाचीही पूर्ण साथ मिळेल. सुख समृद्धीत वाढ होईल. तुम्हाला नवीन नोकरीची ऑफर मिळू शकते. या काळात तुम्हाला तुमची आर्थिक स्थिती बळकट दिसेल. व्यावसायिकांना नवीन डील मिळू शकते. त्याचे जास्तीत जास्त उत्पन्न विकलेही जाईल. वृषभ. गुरुची उलटी चाल तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. या काळात तुमचा आत्मविश्वास वाढेल. तसेच हा काळ तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्याही चांगला राहील. कामाच्या ठिकाणी तुम्हाला मेहनतीचे फळ मिळेल. तुमच्या नोकरीतही तुम्हाला बढती मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना भरपूर नफा मिळेल. तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे तुमचे संबंध अधिक दृढ होतील. तसेच या काळात अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्तावही येऊ शकतात. धनुरास. गुरुची तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. या काळात तुम्हाला न्यायालयीन खटल्यामध्ये यश मिळू शकते. धनुराशीचे लोक या काळात नवीन मालमत्ता खरेदी करू शकतील. नवीन घर किंवा वाहन खरेदी करू शकतील. या काळात तुमचं लग्न ठरण्याची शक्यता आहे. नोकरी आणि व्यवसायासाठी काळ प्रगतीत आहे. या काळात तुम्ही तुमच्या शत्रूवर विजय मिळवण्यात यशस्वी व्हाल. मिथुन रास. गुरुची उलटी चाल तुमच्यासाठी अनुकूल ठरू शकते. या काळात तुम्ही पैशाची बचत करण्यात यशस्वी व्हाल. तसेच या काळात तुमच्या नोकरीत बढतीची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये नवीन प्रगतीची संधी मिळेल. तुम्ही या काळात परदेश दौऱ्यावर जाण्याची शक्यता आहे. या काळात तुम्हाला नशिबाची साथ मिळेल. तसेच तुमचं रखडलेलीही कामे या काळात पूर्ण होईल. तुम्ही नोकरी किंवा व्यवसायासाठी प्रवास देखील करू शकता. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.